नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते आहे. आपल्यापैकी खूप जणांचे पाय हे दुखत असतात. त्यावर आपण थोडेफार तेल लावून घरगुती उपाय करून किंवा थोडे पाय दाबून घेऊन त्यावर घरगुती उपाय असे करत असतो आणि पुन्हा काही दिवसानंतर पाय दुखणे हे सुरू होतात. असे केल्याने आपल्याला थोडेफार बरे वाटते, परंतु काही दिवसानंतर परत पायदुखी ही सुरू होते. परंतु आपण याच्या कारणांकडे मात्र दुर्लक्ष करत असतो की आपली पायदुखी ही नेमकी कशामुळे आहे. आपल्याला वाटतं की जिथे दुखणे आहे तिथे वात आहे आणि या वातामुळेच आपले पाय हे दुखत आहे, परंतु असे होत नाही. केवळ वातच पायदुखीला किंवा इतर कोणत्याही दुखण्याला कारणीभूत असतो असे नाही, याशिवाय इतर कारणे देखील ही असू शकतात. तर आज आपण या पायदुखीची काय शास्त्रोक्त कारणे आहेत याविषयी चर्चा करूया. तसेच यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो किंवा यावर आयुर्वेद शास्त्रामध्ये काय उपचार सांगितलेले आहे याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. अवयवांमध्ये दुखणे किंवा पाय दुखणे हे दोन कारणामुळे असू शकतात. यामध्ये सर्वात पहिलं कारण म्हणजे शरीरातील वातदोष वाढणे आणि दुसरं कारण म्हणजे शरीरातील आमदोष, कफदोष तसेच शरीरामधील मेद म्हणजे फॅट वाढणे, यामुळे देखील आपल्या अवयव दुखणे, पाय दुखणे आणि इतर काही दुखणे हे असू शकतात. शरीरातील वातदोष वाढल्यामुळे वेगळी लक्षणे निर्माण होतात, तसेच शरीरातील आमदोष किंवा कफदोष वाढल्यामुळे वेगळी लक्षणे निर्माण होतात. यामध्ये दुखणे किंवा काही जे काही लक्षणं आहेत हेच फक्त कॉमन असे असू शकतात. काही लक्षणं ही वेगळी असू शकतात, परंतु पायदुखी, अंगदुखी हे लक्षण मात्र दोन्ही याच्यामध्ये कॉमन असतं. मग अशा वेळी आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे दुखणे आहे की कफदोष, आमदोष किंवा फॅट वाढल्यामुळे दुखणे आहे हे डिफरन्शिएट करणे हे आपल्याला जाणून घेणे गरजेचे आहे. यापैकी पहिलं कारण म्हणजे शरीरातील वातदोष वाढल्यामुळे जर आपले पाय दुखत असतील तर शरीरातील वातदोष वाढण्याची काय कारणे आहेत, यावर काय आयुर्वेद शास्त्रामध्ये औषधोपचार, पंचकर्म उपचार सांगितलेले आहेत किंवा वातदोष वाढल्यामुळे दुखण्याबरोबर इतर कोणती लक्षणे निर्माण होतात याविषयीचे सविस्तर व्हिडिओची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
वातदोषाविषयीची संपूर्ण माहिती जर इथे आपण दिली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे याविषयीचे व्हिडिओ मी आधी बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दुसरं कारण म्हणजे शरीरामध्ये ज्या वेळेला कफदोष, आमदोष किंवा मेद म्हणजे फॅट जेव्हा वाढतं त्यावेळेला जर पाय दुखत असतील तर याबरोबर पायदुखीबरोबर इतर लक्षणे देखील निर्माण होतात, ही बघूया. पायांच्या दुखण्याबरोबर पायांमध्ये जडपणा, स्तब्धपणा हा आलेला असतो. पायांमध्ये बधिरता ही आलेली असते. तसेच पाय हे आखडतात, म्हणजे कोणतीही मुवमेंट करताना त्यामध्ये सहजपणे ही होत नाही. पाय इतके बधीर होतात की रुग्णाला असे वाटते की माझ्या शरीराला दुसऱ्यांचेच पाय लावलेले आहे. पायांचा स्पर्श हा थंड लागतो आणि पाय उचलण्याला वेळ लागतो. पायदुखीबरोबर शरीरामध्ये थोडाफार ताप हा व्यक्तीला असतो. तसेच अंगदुखी, तोंडाला चव नसणे, मळमळ वाटणे, अधिक प्रमाणात झोप येणे ही लक्षणे देखील याबरोबर असतात. रुग्णाला विनाकारण अधिक चिंता देखील वाटत असते. उभे राहणे, चालणे, पायाने वस्तू ढकलणे, पाय उचलणे ह्या क्रिया करण्यास त्याला अडथळा निर्माण होतो. पायावर सूज अशी येते, पायाला कंप येतात, म्हणजे पाय जेव्हा जमिनीवर ठेवला आणि त्यावर भार दिला त्यावेळेला पाय हा हलतो आणि रुग्णाचे वजन हे नॉर्मल वजनापेक्षा बरेच वाढलेले असते. अशी लक्षणे जेव्हा पायदुखीबरोबर निर्माण होत असतात त्यावेळेला शरीरामध्ये कफदोष आणि आमदोष देखील वाढलेला आहे हे आपल्याला लक्षात घेणे आवश्यक आहे. मग अशी कोणती कारणे आहेत की ज्यामुळे शरीरातील कफदोष, आमदोष हा वाढतो आणि आपल्याला नकळतपणे हे दुखणे चालू होतात? या कारणांमध्ये आहार आणि विहार या दोहोंचाही समावेश होतो. आहारामध्ये व्यक्ती खूप जास्त प्रमाणात थंड पदार्थ, पेय पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम यांचा समावेश त्याच्या आहारामध्ये जास्त प्रमाणात असतो किंवा खूपच जास्त उष्ण पदार्थ हा सेवन करत असतो, म्हणजे गुणांनी उष्ण असे पदार्थ, पातळ पदार्थ, पचायला जड पदार्थ, पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ यांचा समावेश आपल्या आहारात खूप जास्त करणे. पूर्वीचे अन्न न पचताच दुसरा आहार पोटात घेणे, यामुळे आपल्या पचन संस्थेवर भार निर्माण होतो आणि यामुळे शरीरामध्ये, पोटामध्ये आम निर्मिती होते आणि कफ देखील शरीरातील वाढतो. आणि असे जेव्हा वारंवार होते त्यावेळेला आपल्याला आम दोषाचे आणि कफ दोषाचे आजार हे निर्माण होत असतात. अर्धवट शिजलेले अन्न वारंवार घेणे तसेच अर्धवट कच्चे अन्न देखील खाणे यामुळे देखील शरीरामध्ये आम निर्मिती होत असते. दही, दूध, दुधाचे पदार्थ वारंवार घेणे आणि दुसरे अन्न पचायच्या आधीच दूध किंवा दुधाचे पदार्थ घेणे, यामध्ये केवळ गाईचे तूप सोडले तर इतर पदार्थ, दूध आणि दुधांचा पदार्थांचा समावेश होतो. पिष्टमय पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स अतिप्रमाणात खाणे, अतिप्रमाणात मद्यपान करणे म्हणजेच दारूचे सेवन जर जास्त प्रमाणात केले तरी देखील शरीरात आम हा वाढत असतो. शरीराच्या कुठल्याही प्रकारच्या हालचाली न करणे, कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करणे आणि तसेच दिवसा जास्त प्रमाणात झोपणे यामुळे देखील शरीरात कफदोष आणि आमदोष हे दोन्ही वाढत असतात. आता मी जे पदार्थ सांगितले हे पदार्थ खाऊन जर आपण अतिश्रमाचे कामं केले, म्हणजे जड अन्न पचायला जड अन्न सेवन केले, काही गोड पदार्थ खाल्ले आणि त्यानंतर जर आपण श्रमाची कामं केली, चालण्याची, धावण्याची कामं केली आणि असे जेव्हा वारंवार होत असते त्यावेळेला देखील शरीरात आम आणि कफ हा वाढत असतो. व्यक्तीचे जे नैसर्गिक वेग आहेत म्हणजे मलवेग आहे, मूत्रवेग आहे, अश्रू आहे म्हणजे डोळ्यातील पाणी आहे, खोकला आहे, शिंका आहे, जांभई येणे, झोप येणे, तहान, भूक, स्त्रियांमध्ये मासिक पाळी आहे. जर ह्या नैसर्गिक वेगांना जर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवले तर आपल्या शरीरामध्ये देखील हे तीनही दोष जे आहे, वातदोष, पित्तदोष, कफदोष यांचा बिघाड निर्माण होत असतो. त्यामुळे ह्या नैसर्गिक वेगांना थांबवून ठेवू नये. तसेच स्त्रियांनी देखील त्यांची मासिक पाळी लांबवण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी गोळ्यांचा वापर करू नये. तर या सर्व कारणांमुळे शरीरातील कफदोष, आमदोष हा वाढत असतो. तसेच अशा प्रकारचा आहार जर सतत घेत राहिला तर शरीरातील मेद म्हणजे फॅट देखील वाढते आणि परिणामी आपल्याला अशा प्रकारचे आजार होतात ज्यामध्ये कफदोष वाढल्याने होणारे आजार आहेत आणि यामध्ये पायदुखीचा देखील समावेश होतो. शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे पाय दुखतात आणि शरीरामध्ये आमदोष वाढल्यामुळे देखील आपले पाय दुखतात. मग थोडंफार आपल्याला काय यामध्ये वेगळे लक्षणं निर्माण होतात हे देखील जाणून घेऊया.
शरीरात वातदोष वाढल्यामुळे तोंडाची चव ही तुरट होते आणि शरीरात कफदोष जेव्हा वाढतो त्यावेळेला तोंडाला चव ही नसते. कफदोष वाढल्यामुळे व्यक्तीचे वजन हे वाढलेले असते. आमदोष वाढल्यामुळे देखील व्यक्तीचे वजन हे वाढलेले असते, परंतु ज्या वेळेला शरीरात वातदोष वाढतो त्यावेळेला व्यक्तीचे वजन हे कमी झालेले आढळते. शरीरात जेव्हा कफदोष वाढतो तेव्हा व्यक्ती दिवसा देखील खूप झोपतो, रात्री देखील खूप झोपतो, परंतु शरीरात जेव्हा वातदोष वाढतो त्यावेळेला व्यक्तीची झोप ही कमी झालेली आढळते. कफदोष वाढल्यामुळे व्यक्तीला जनरली पचनाचा प्रॉब्लेम हा होत असतो, परंतु कॉन्स्टिपेशन, मलबद्धता ही आढळत नाही. क्वचित पेशंटमध्ये आढळू शकते, परंतु वातदोष वाढल्यामुळे व्यक्तीमध्ये कॉन्स्टिपेशन हे लक्षण देखील आढळते. पायावर सूज येणे किंवा पायाला कंप येणे, पाय हलणे हे लक्षण मात्र दोन्ही याच्यामध्ये कॉमन असे असू शकते. वातदोष जेव्हा वाढत असतो त्यावेळेला सांध्यांमध्ये कटकट अशा आवाज आपल्याला जाणवत असते, परंतु आमदोष किंवा कफदोष वाढल्यामुळे सांध्यांमध्ये कटकट आवाज हा येत नाही. तर अशा प्रकारे आमदोष आणि कफदोष वाढल्यामुळे तसेच वातदोष वाढल्यामुळे काय लक्षणे निर्माण होतात ही आपण बघितली, याची कारणे देखील आपण बघितली. मग यावर काय उपाय करू शकतो हे बघूया. शरीरातील वातदोष वाढल्यामुळे काय आयुर्वेदिक उपचार आहे, काय घरगुती उपचार आहे याविषयीचा व्हिडिओ आहे. कफदोष वाढल्यामुळे जे काही पायदुखी असते यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो, आहारात बदल करू शकतो आणि आयुर्वेदामध्ये काय त्यामध्ये उपचार सांगितले हे बघूया. ज्या वेळेला शरीरामध्ये आमदोष आणि कफदोष वाढतो त्यावेळेला व्यक्तीचे वजन देखील वाढलेले असते. मग अशा वेळी आपण जो आहार आधी सांगितलेला आहे ज्यामुळे आमदोष आणि कफदोष वाढतो तो आहार पूर्णतः बंद करणे, म्हणजे थंड पेय पदार्थ, cold drinks, ice cream, bakery products, दूध, दुधाचे पदार्थ हे खाणे टाळावे. केवळ गाईचे तूप हा व्यक्ती घेऊ शकतो, यामध्ये म्हशीचे तूप देखील वर्ज्य सांगितलेले आहे. व्यक्तीने दिवसा झोपणे टाळावे, रात्रीची पूर्ण झोप व्यक्तीने घ्यावी. तसेच शरीराच्या हालचाली होतील अशा प्रकारचा कोणताही एक व्यायाम त्याने सुरू करावा. यामध्ये आपण फिरणे, चालणे, योगासन हे देखील आपण यामध्ये करू शकतो. हातापायांचे सूक्ष्म व्यायाम देखील आपण यामध्ये करायला हवे, कारण वातदोष, आमदोष किंवा कफदोष हे कधीही शेवटच्या संधीपर्यंत जाऊन साचत असतात. आमदोष कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे लंघन करणे. लंघन म्हणजे उपवास.
लंघन म्हणजे लघु आहार घेणे. शरीराला पचायला हलका आणि गरम असा आहार थोड्या थोड्या प्रमाणातच शरीरामध्ये घेणे. यामध्ये कुठलेही उपवासाचे पदार्थ खाणे अपेक्षित नाही. अनशन प्रकारचा उपवास करणे शक्य असल्यास ते देखील आपण यामध्ये करू शकतो. लंघन म्हणजे उपवास हे करण्याचे काय फायदे आहेत आणि तो कशा प्रकारे करायला हवा आणि त्याचे विविध काय प्रकार आहे याविषयीचा देखील व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या, ज्यामध्ये आपल्याला आमदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असे आपल्याला मुद्दे यामध्ये सापडतील. कफदोष आमदोष शरीरास वाढल्यास आपल्या आहारामध्ये वृक्ष पण पोषक असा आहार घेणे गरजेचे आहे. जसे कुळीथ, वरई, नाचणी या प्रकारच्या धान्यांचा समावेश आपल्या आहारात करावा. भाज्यांमध्ये पडवळ, कारले अशा प्रकारच्या कडू असणाऱ्या भाज्यांचा समावेश करावा. जे व्यक्ती नॉनव्हेज खातात त्यांनी चिकन, चिकन सूप यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा, परंतु तो देखील कमी प्रमाणामध्ये करावा. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पाय हे आमदोष आणि कफदोषामुळे दुखत असतात त्यावेळेला व्यक्तींनी कधीही तेलाने मालिश किंवा पाय दाबून घेणे हे करू नये. यामुळे आमदोष आणि कफदोष हा वाढू शकतो. घरगुती उपायांमध्ये आपण केवळ वाळू किंवा वीटच्या साहाय्याने आपण पायांना मात्र शेकू शकतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये ज्या वेळेला कफदोष वाढल्यामुळे जेव्हा पायदुखी असते तेव्हा वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट ही सांगितलेली आहे. यामध्ये औषधोपचार आणि पंचकर्म उपचार देखील पूर्णतः वेगळे आहेत. औषधोपचार घेताना कधीही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण हे औषधोपचार केले पाहिजे, कारण व्यक्तीची जी प्रकृती आहे, वय आहे, आजार आहे, आजाराचे स्वरूप आहे हे प्रत्येक व्यक्तीचे वेगवेगळे असते. तसेच जी दुखणे आहे, जे काही पायदुखी आहे हे वातामुळे आहे, कफामुळे आहे की आमदोषामुळे आहे, हे जेव्हा लक्षात येते त्यावरूनच त्याचे औषधोपचार हे ठरवले जातात. तसेच यामध्ये पंचकर्म उपचार देखील पायदुखीवर केले जातात. वातदोषामुळे जर आपले पायदुखी ही असेल तर यामध्ये मात्र पंचकर्म उपचारामध्ये यामध्ये स्नेहन, स्वेदन, बस्ती, अवगाह स्वेद असे विविध पंचकर्म उपचार यामध्ये केले जातात. परंतु जर आपल्या कफदोषामुळे, आमदोष वाढल्यामुळे जर पायदुखी असेल तर हे पंचकर्म उपचार यामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे. जर आमदोष असताना जर आपण हे पंचकर्म करण्यात आले तर आपली पायदुखी ही वाढू शकते. त्यामुळे पायदुखी असल्यास आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच उपचार हे करून घ्यावे, घरच्या घरी करू नये.
आपले पाय हे जर आमदोषामुळे दुखत असतील, कफदोषामुळे दुखत असतील किंवा वातदोषामुळे दुखत असतील तर आपल्या आहारामध्ये बदल मात्र आपण घरच्या घरी करू शकतो. तर अशा प्रकारे ही पायदुखी वेगवेगळ्या कारणांनी उत्पन्न होत असते. यामध्ये कारणे देखील वेगळे आहेत, लक्षणे देखील वेगळी आहेत आणि याची ट्रीटमेंट देखील वेगवेगळी आहे. तर आजचा हा व्हिडिओ नक्कीच उपयोगाचा ठरला असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आणि आपल्याला कन्सल्ट करायची असेल, माझ्याशी बोलायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यावर तुम्ही तुमचे नाव, वय, आजार लिहिल्यास आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. धन्यवाद.